नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे 7-12 खटाव मैदानामध्ये चिमण्या आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जाचा सेमी क्रमांक किती? आता सर्वांना सेमीकडे लक्ष लागलेलं आहे, ते एकाच जोडीकडे, ते म्हणजे चिमण्या आणि सर्जा. तर भावांनो, आता सेमीचे लॉट्स चालू आहेत. तर पहिल्याच सेमीमध्ये चिठ्ठी आलेली आहे. तर सेमी क्रमांक 1मध्ये तास 3वर, सेमी क्रमांक 1मध्ये तास 3वर चिमण्या आणि सर्जाची आपल्याला गाडी पळताना दिसणार आहे. मागच्या काही दिवसापासून या सर्जाने तीन फेरीचं मैदान महाराष्ट्रभर पूर्ण गाजवलेलं आहे. श्रीनाथ केसरीपासूनच, श्रीनाथ केसरीमध्ये बक्याच्या गळ्यात पळाला होता, तेव्हा तो नावारूपात आला होता. नंतर चिक्यासोबत पळाला, नंतर मेहरबान, असं टॉप टॉपच्या नंतर, सॉरी, चिक्यानंतर लखनसोबत पळून एक एक नंबर केले होते या सर्जाने. आज चिमण्यासोबत, म्हणजे या सर्जाचं लक किती टॉप टॉपच्या पैऱ्यात पळतोय. पहिलं तीन फेरीचं मैदान कोणासोबत होतं? तर अर्जुन आणि सर्जा पळाला होता, तेव्हा एक नंबर. दुसरं कोणासोबत? तर आपला देव बकासूरसोबत 4 नंबर केला. नंतर लखनसोबत एक नंबर केला, नंतर चिक्यासोबत एक नंबर केला आणि आज पाचवं मैदान चिमण्यासोबत. सेमी क्रमांक 1मध्ये तास 3वर चिमण्या आणि सर्जाची गाडी लागलेली आहे. शुभेच्छा आजच्या मैदानात. धन्यवाद.